नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. samaj kalyan bharti दोन हजार पंचवीस सध्या परीक्षाही चालू आहे त्याच्या, तर याच्यामध्ये ही एक माहिती समोर आलेली की किती पदांसाठी किती अर्ज आलेले आहेत, म्हणजे याच्या माध्यमातून आपली स्पर्धा किती उमेदवारांसोबत आहे हे कळत आहे. बघा, आजच्याच लोकमत पेपरमध्ये ही आलेली आहे सहा मार्चच्या. समाज कल्याण विभागाच्या दोनशे एकोणावीस पदांसाठी आले एक लाख सत्याऐंशी हजार अर्ज. हे बघू शकता, जवळपास दोन एक लाख अर्ज जे आहे तर ते फक्त दोनशे एकोणावीस पदांसाठी आले, म्हणजे जबरदस्त कॉम्पिटिशन इथं असणार आहे. पदसंख्या कमी असल्याने बेरोजगारीचा प्रश्न कायम. एक एक करून सर्व डिटेल माहिती जी आहे तर ते जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला माहिती आहे समाज कल्याणची सर्व माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळालेली आहे, याच्यापूर्वी देखील, याच्या पुढेही मिळणार आहे, म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. राज्यात छप्पन्न केंद्रांवर दररोज बावीस हजार उमेदवार देत आहेत ऑनलाईन परीक्षा. महाराष्ट्र राज्य शासनाने समाज कल्याण विभागातील दोनशे एकोणावीस मधील विविध संवर्गांसाठी प्रक्रिया सुरू केलेली होती. याच्यासाठी एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे दोन उमेदवारांपैकी दररोज बावीस हजार उमेदवार दररोज छप्पन्न केंद्रांवर ही परीक्षा जी आहे देत आहे. ही चार मार्च पासून सुरू झालेली आहे, एकोणावीस मार्च पर्यंत चालणार आहे. मध्ये काही दिवस ही परीक्षा नसणार आहे. पुढे गट तीन संवर्गातील, लक्षात घ्या, वर्ग तीन संवर्गातील दोनशे एकोणावीस पदांसाठी ही जी भरती प्रक्रिया आहे ही राबवण्यात आलेली होती. तर महाराष्ट्रातील इच्छुक उमेदवारांसाठी नाशिक येथे चार परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आले असून सकाळी आठ ते रात्री आठ अशा तीन वेळेस ही घेतली जात आहे. एक तर एम ई टी भुजबळ या कॉलेजला होत आहे. याच्या व्यतिरिक्त नाशिकमधील अन्य कोणत्या सेंटरला ही परीक्षा होते तर ते जर तुम्ही आम्हाला कळवलं तर खूप चांगलं होईल, कारण की आम्हालाही एक्झाम अनालिसिससाठी जे आहे तर तिथे जायचं राहतं. यानिमित्त समाज कल्याणचे अधिकारी कर्मचारी यांना या परीक्षा केंद्रावर एकोणावीस मार्च पर्यंत नियुक्त करण्यात आले आहे. दरम्यान नाशिकमधील एका परीक्षा केंद्रावर उशिरा उशिरा पोहोचलेल्या उमेदवारांना आहे तर प्रवेश दिलेला नाही. लक्षात घ्या, त्यांनी जो वेळ दिलेला आहे मित्रांनो त्याच्यामध्येच तुम्ही जाण्याचा प्रयत्न करा, नंतर ते कोणालाच अलाउड करत नाही, कारण की ते नियमामध्ये बसत नाही. तसेच खूप सारे माजी सैनिक देखील परीक्षा देते. लक्षात घ्या, तीन हजार चारशे अठ्ठेचाळीस एवढे माजी सैनिक आहे ते देखील यावेळी परीक्षा जी आहे तर ते देत आहे. कोणत्या पदांसाठी किती अर्ज आले, एकदम भारी चार्ट दिलेला आहे. वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक किती जागा होत्या, पाच, याच्यासाठी किती अर्ज आलेले आहेत, अकरा हजार दोनशे सोळा एवढे अर्ज जे आहेत तर ते आलेले आहेत. पुढे गृहपाल अधीक्षक एकसष्ट जागा होत्या, चाळीस हजार नऊशे अडुसष्ट. गृहपाल अधीक्षक महिला, आता वरती लक्षात घ्या जनरल होतं तिथं कमी अर्ज आले, महिला म्हटल्यावर जास्त अर्ज आलेले तिथं ब्याण्णव जागांसाठी जवळपास त्र्याहत्तर हजार अर्ज आलेले आहेत. समाज कल्याण निरीक्षक एकोणचाळीस जागा अठ्ठावन्न हजार अर्ज आलेले आहेत. उच्च श्रेणी लघुलेखक दहा पदांसाठी तेराशे सतरा, निम्नरेखिक लघुशक तीन साठी सहाशे वीस, लघु टंकलेखन नऊ जागांसाठी एक हजार चारशे सत्तेचाळीस, म्हणजे असे दोनशे एकोणावीस जागांसाठी एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे दोन एवढे अर्ज जे आहेत तर ते आलेले आहेत. म्हणजे खूप चांगली अशी कॉम्पिटिशन तुमची असणार आहे. याचा कट ऑफवर पण देखील परिणाम होईल. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम पण आहे, पेपर पण थोडासा अवघड येतो आहे, त्याच्यामुळे आपल्याला याचा कट ऑफ थोडा कमी जो आहे तर तो बघायला मिळू शकतो, पण हा एक प्राथमिक अंदाज आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या यूट्यूब चॅनेलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.